बाबा हा शब्द आणि बाबा ही व्यक्ती यातील अंतर समजायच्या आतच एका तीन वर्षाच्या चिमुरडीनं आपला बाप गमावला. पाच ऑगस्ट रोजी बदलापुरात रेअर फार्मा या कंपनीत झालेल्या स्फोटात जखमी झालेले घनश्याम मेस्त्री यांचा उपचारादरम्यान काल रुग्णालयात मृत्यू झाला. त्यांच्या मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यासाठी आज रात्री साडेदहाच्या सुमारास त्यांचा मृतदेह बदलापूर खरवई रामबाग येथील चाळीत राहत्या घरी आणण्यात आला. यावेळी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असणाऱ्या त्यांच्या पत्नीला आणि त्यांची मुलगी सिया हिला देखील रुग्णालयातून तिच्या बाबांना अखेरचा निरोप देण्यासाठी घरी पाठविण्यात आले. त्यांचं अंतिम दर्शन त्यांच्या पत्नीला पायावर उभे राहून सुद्धा घेता आले नाही. मात्र त्यांचा मृतदेह घरी आणल्यानंतर त्यांची पत्नी, आई, भाऊ, बहिणी त्याचबरोबर इतर नातलगांनी मोठमोठ्यानं हंबरडा फोडून आपलं दुःख व्यक्त केलं. आपला माणूस गेला आहे आणि तो परत न येण्यासाठी गेला आहे याची जाणीव या अंत्यसंस्कारासाठी उपस्थित असलेल्या प्रत्येकाला होती. मात्र त्या तीन वर्षाच्या चिमुकल्या जीवाला, जिला मृत्यू म्हणजे काय याचा अर्थही अजून समजला नव्हता, त्या बाळाला तिच्या बाबांना हाक मारून उठवताही येत नव्हते. यावेळी हात हलवून या चिमुकलीनं आपल्या वडिलांना शेवटचा निरोप दिला, त्यावेळी उपस्थितांपैकी प्रत्येकाचे डोळे पाणावले. रात्री पावणे बाराच्या सुमारास मोहनानंद येथील स्मशानभूमीत घनश्याम मेस्त्री यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. एवढी मोठी घटना घडून दोन दिवस उलटून गेले तरी शहरात मोठमोठ्या कार्यक्रमांच्या घोषणा करणारे आणि मोठमोठ्या कार्यक्रमांचं आयोजन करून स्वतःचे नाव मिरवणारा एकही राजकीय व्यक्ती या कुटुंबाला भेट देण्यासाठी आला नाही. बदलापूर शहरातील समाजकार्याचा वसा चालवणाऱ्यांसाठी शोकांतिकाच म्हणावी लागेल. आपले बदलापूरच्या वतीनं घनश्याम मेस्त्री यांना शेवटची श्रद्धांजली.